Hello everyone, Jalan Mega Mart मध्ये पुन्हा तुमचा एकदा हार्दिक स्वागत करत आहे. मी रुपाली तुम्हाला नेहमीच वेगवेगळे टाईपचे कलेक्शन दाखवत असते. यावेळेस काहीतरी वेगळंच घेऊन आलेली आहे. मित्रांनो, तुम्हालाही बुटीक कलेक्शन हवं असेल तेही स्वस्त रेट मध्ये, तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण की आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे समर स्पेशल कलेक्शन. पूर्णपणे आपला राहणार आहे ड्रेस मटेरियल वरती, कॉटन बेस वरती, वेगळे वेगळे डिझाईन मध्ये मी तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे. Bundle to bundle, set to set आपल्याकडे या प्रकारचा होलसेल मध्ये कंपनी रेट मध्ये तुम्हाला कलेक्शन मिळून जातं. मित्रांनो, हा पूर्णपणे रॅक पाहू शकता, टोटल आपले सॅम्पल पीस राहणार आहे. याच्यापेक्षा अधिक जास्त आपल्याकडे कलेक्शन बनून येत असतं. तर मित्रांनो, तुम्हालाही ड्रेस मटेरियल मध्ये कलेक्शन हवं असेल स्वस्त रेट मध्ये तर Jalan Mega Mart मध्ये व्हिजिट द्या, कारण की आपल्याकडे या प्रकारचं कलेक्शन मिळून जातं डायरेक्टली फॅक्टरी रेट मध्ये. पाहू शकतात बांधणी प्रिंट मध्ये, त्याच्याशिवाय वेगळे वेगळ्या प्रिंट मध्ये आपल्याकडे कलेक्शन मिळून जातात. जसे की ही एक वेगळी प्रिंट राहिली, ही एक वेगळी प्रिंट राहिली. सोबत सोबत तुम्ही पाहू शकता फ्लावर प्रिंट मध्ये सुद्धा आपल्याकडे कलेक्शन मिळतं आणि तेही स्वस्त रेट मध्ये मिळून जातं. तर मित्रांनो तुम तर मित्रांनो तुमचाही ड्रेस मटेरियलचा बिझनेस असेल ना तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे आणि हे कलेक्शन सुद्धा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, वेळ न घालवता तुम्ही डायरेक्टली आपल्याकडे Jalan Mega Mart मध्ये व्हिजिट द्या, कारण की हे कलेक्शन तुम्हीच घ्यायचं आहे अशी माझी इच्छा आहे आणि स्वस्त रेट मध्ये मी तुम्हाला देणार आहे. डायरेक्टली फॅक्टरी रेट मध्ये आपल्याकडे कलेक्शन मिळून जातं. वेगळे वेगळे ट्रेंडी जर कलेक्शन तुम्हाला घ्यायचं असेल ना ड्रेस मटेरियल मध्ये कॉटन बेस मध्ये, तर तुम्हाला हे कलेक्शन पाहू शकतात, खूप मस्त दिसत असेल. इथे कलर कॉम्बिनेशन खूप आपलं मस्त मिळून जातं. चारचा सेट तुम्हाला मिळून जातं. सोबत सोबत तुम्हाला इथे जर साडींमध्ये पाहायचं असेल कलेक्शन तर साडींमध्ये देखील तुम्हाला कलेक्शन मिळून जातं. तर पाहू शकतात लाईट डार्क मध्ये आपल्याला वेगळे वेगळे टाईपचे डिझायनर कलेक्शन मिळून जातं मित्रांनो. तर वेळ न घालवता तुम्ही डायरेक्टली फोन उचला, ऑर्डर प्लेस करा, स्क्रीनवरती नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करू शकतात. किंवा घरी बसून आज या प्रकारचे कलेक्शन तुम्हाला मागवायचं असेल तर आपल्याकडे सीओडी ची फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. मित्रांनो, घरी बसून तुम्ही मागवू शकतात, चांगल्या प्रकारे मार्जिन लावून तुम्ही असे कलेक्शन विकू शकता, तुमच्या बिझनेसमध्ये ठेवा.
नक्कीच तुम्हाला प्रॉफिट मिळणार आहे, ही माझी प्रॉमिस आहे. तर पाहू शकता आणखी एक मस्त आर्टिकल मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. वेगळे वेगळे शेड मध्ये आपल्याकडे आर्टिकल आहेत. तर पाहू शकता बंडल टू बंडल या प्रकारचं कलेक्शन तुम्हाला मिळून जातं डायरेक्ट फ्री फॅक्टरी रेट मध्ये. तर मित्रांनो, जर तुम्हाला हे कलेक्शन घ्यायचं असेल ना तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करून घ्या. घरी बसून सुद्धा तुम्ही मागवू शकता. मी आधी पण बोलली सीओडी ची फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे किंवा कलेक्शन तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ कॉल सुद्धा तुम्ही करू शकता. तर मित्रांनो पाहू शकतात एक वेगळे वेगळे डिझाईन चार्ट मध्ये, कलर चार्ट मध्ये मी तुम्हाला कलेक्शन दाखवत आहे. एम्ब्रॉयडरी मध्ये असो की प्रिंट मध्ये असो, वेगळे वेगळे टाईपचे कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल असतात. नेहमीच असे कलेक्शन क्वांटिटी मध्ये बनून येत असतं आणि हे कलेक्शन बाराही महिने चालणार आहे असे कलेक्शन आपल्याकडे बनत असतं. कारण की लोकांना काही असं आताही India मध्ये क्रेज आहे रेडीमेड न घालताना काही लोक असे भरपूर लोक आहेत जे भरपूर लेडीज आहेत जे असे स्टिच करून या प्रकारचं कलेक्शन स्वतःसाठी वापरतात आणि हे कलेक्शन टिकत असतं, नेहमीच टिकत असतं. वर्ष वर्ष दोन दोन वर्ष या प्रकारचे ड्रेस ते वापरून मतलब त्यांना हौस असते की या प्रकारचं कलेक्शन जर ते त्यांनी शिवून घातलं तर नक्कीच त्यांना टिकणार आहे. तर तुम्हालाही जर टिकाऊ कलेक्शन घ्यायचं असेल या प्रकारचं तर मित्रांनो लवकर विजिट द्या. हे कलेक्शन तुमच्यासाठीच आहे. आपल्याकडे सर्व प्रकारचे कलेक्शन मिळून जातात. साडींमध्ये सुद्धा मिळतात वेगवेगळे टाईपचे कलेक्शन, स्वस्त रेटमध्ये चांगल्या प्रकारचं कलेक्शन तुम्हालाही घ्यायचं असेल, तुमच्या बिझनेसमध्ये ठेवायचं असेल तर तर नक्की विजिट द्या Jalan Mega Mart मध्ये. जास्त माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकतात. असेच व्हिडिओ घेऊन मी नक्कीच हाजीर होणार आहे पुन्हा लवकरात लवकर. तोपर्यंत बाय बाय.